बाई बाय, पोर दिसतो बघा कसला चिकना. काय ते केस, काय ती दाढी, काय ती मिशी, काय ती भोयावर पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
ए वाकड्या, तुला ही चकना म्हणाली.
मी ह्याला तुझं कुठलं काय तुझं कधी तो. अरे चकना नव्हे, चिकना, चिकना म्हणजे सुंदर म्हणाली.
मग? काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
चिकना सुंदर. अरे सुंदर की नाही, मी ते आमचे सुनील डावळ आहेत ना, त्यांच्याकडनं आणल्या, रेड्याचं नाव ठेवलंय.
याला रेडा म्हणाली. तू मला रेडा म्हणाली?
अरे आयुष्यात रेडा म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
भाकल म्हशे, कुकुलले कोंबले, बिन कोवताची लोणव बचून तुला काय समजली?
ए! ए, दात घशात घालून तुझे. अरे मी जर अशी पिकली ना तरी आहे अजून तरणी ताट.
दिसते, दिसते.
दिसते दिसतेस काय? अरे मी आहे अनिल गराडेंची नात.
ठीक आहे मावशी.
मावशी ग मावशी.
आले गे राधाबाई, आले. राधिके झोप घे, थांबा येते जरा तुमच्या जोडीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होतं वरच्या कुटीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होतं वरच्या कुटीला. राधिके, झोप घे, राधिके, झोप घे, थांबा, येते जरा तुमच्या जोडीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होतं वरच्या कोटीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होतं वरच्या कोटीला. आयुष्याच्या संसाराला भांग भरली तूच वाणी, भरला सोन्याचा माझा मान. हो,
हिरव्या सोन्याचा हिचा मान. हो, हिरव्या सोन्याचा हिचा मान.
घरातलं कामधाम सुटतो या घाम सारा, आवरून येते जरा थांब. हो, हो.
आवरून येते जरा थांब. हो, आवरून येते जरा थांब.
म्हातारा नवरा माझा पडला उतारा, दारू पिऊन फिरतो या गाव सारा. काय सांगू तुला, झोप नाही रातीला, काय सांगू तुला, झोप नाही रातीला, संसारात भार माझा डोईवरा.
सांगून ठेवलं होतं वरच्या कोटीला, सावळ्याने लुगडं आणलंय नवरातीला, सांगून ठेवलं होतं वरच्या कोटीला.
अगं बया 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 बया, हिरा नीरा राधा साऱ्या जणी म्हणून मथुरेच्या बाजारला चालल्यात वाटतं. काय ग राधे?
अगं मावशी, ते सगळं राहू दे. आता तू मगाशी गाण्यात तुझ्या नवऱ्याचं गुणगान गात आलीस ना, त्याचं नाव तरी काय?
अगं एवढे दिवस माझ्याबरोबर बाजारला येतेस, माझ्या घोवाचं नाव नाही ठेवत तुला?
अगं मी कधी विचारलं पण नाही आणि तू कधी सांगितलं पण नाही.
अगं सांगणार कोणत्या वेळेस? साडे सामान्य एक बदलत असतो. अगं आता सांगेन ना तो पुढच्या साडे सामान्य तोच असं नाही ग.
अगं मावशी, आता कोण आहे ते तरी सांग.
बरं ठीक आहे, आता कोण आहे त्याचं मी नाव सांगते, पण नीट लक्ष देऊ नये का.
हो.
कणकण कुदली मणमण माती, कणकण कुदली मणमण माती, मना मातीच्या उभारल्या भिंती, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, 32 पाने 32 सुपाऱ्या, 32 पानांना लावला चुना, पायात पंजन चालू कशी, गळ्यात गर्दन वाकू कशी, नाकात नथनी बोलू कशी, लेख सुनील डावळची, सून अनिल गराटेची आणि अस्तुरी युट्यूबर निखिल मिरगळची. अगं हे आमचे भरतार. हे बघ, आपण इथवर तर आलोच आहोत, हा घाट चढून जायचा असेल ना तर साऱ्या जणांनी एक सुंदरसं गाणं घ्या. अगं आपण कधी चढून जाऊ तुम्हाला देखील कळणार नाही, मला देखील समजणार नाही.
अगं मावशी, आम्ही तर तरुण मुली, आम्हाला कोणतं येतं गाणं, तूच घे.
अगं माझं कसलं म्हातारीचं, कशात काय नाही फाटक्यात पाय, पहिल्यासारखं काय जमते आता?
अगं मावशी घे ग.
अगं मावशी घे ग.
बरं ठीक आहे, तुम्ही सगळे आग्रह करता म्हणून मी घेते, पण मला कोरस द्या. हा
हो.
हॅलो. चला जाऊ चला मथुरे बाजाराला, चला जाऊ चला मथुरे बाजाराला, जाऊ दही दुधाच्या व्यापाराला, अवघड घाट वळणाची वाट, तरुणी चला तुम्ही डोईवरचे माठ, अवघड घाट वळणाची वाट, तरुणी चला तुम्ही डोईवरचे माठ, निघा ना बरोबर चला ना चला.
जाऊ चला मथुरे बाजारला, जाऊ जाऊ चला मथुरे बाजारला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला,
पहाटेच्या या प्रहरा झोपे गरवाला, धोक्याने भरला डोंगर तारा. आवरा तुम्ही घाई करा ग, मीरा तारा चंद्रकला ग. आवरा तुम्ही घाई करा ग, मीरा तारा चंद्रकला ग. निघाला चला चला चला. नंदाचा तो हरी येई वाटेवरी, डोईवरच्या पोरी तो घागरी. नंदाचा तो हरी येई वाटेवरी, डोईवरच्या पोरी तो घागरी. नजर चुकून जाऊ बाजारी साऱ्या जणी आम्ही गवळ्याच्या पोरी. नजर चुकून जाऊ बाजारी साऱ्या जणी आम्ही गवळ्याच्या पोरी. चला ना चला चला ना चला. जाऊ चला मथुरे बाजाराला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला. जाऊ चला मथुरे बाजाराला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला. चला निघा माझ्या मागणं.
अरे हे वाकड्या,
काय ग तुका मी हा?
अरे हे पाहिलेस काय गवळणी?
काय गलवणी?
मग
अरे मेला सगळ्या ओळखीचे आहे.
ह्या सगळ्या ओळखीच्या
बाई बाय, पोर दिसतो बघा कसला चिकना. काय ते केस, काय ती दाढी, काय ती मिशी, काय ती भोयावर पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
हे वाकड्या, तुला ही
हा?
म्हणाली याला तुझं फुटलं काय तुझं कधी तर. अरे चकना नव्हे, चिकना चिकना म्हणजे सुंदर म्हणाली, सुंदर.
मग काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
चिकना सुंदर. अरे सुंदर की नाही, मी ते आमचे सुनील डावळ आहेत ना त्यांच्याकडनं आणल्या, रेड्याचं नाव ठेवलंय.
याला याला म्हणाली, तू मला याला म्हणाली.
अरे आयसाच रेडा म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
या भाकल मच्छे कुकुल कोंबले बिन कोवताची लोणव बचून तुला काय समजली?
ए दात घशात घालून तुझे. अरे मी जर अशी पिकली ना तरी आहे अजून तरणी ताट.
दिसतंय, दिसतंय.
दिसते दिसतेस काय? अरे मी आहे अनिल गराडेंची नात.
हा.
तसा का ते एक खाडीचाच भात, पण ते अक्षय आगरे आहेत ना त्यांच्या बटव्यातली पानसुपारी खायला माझे दात आहेत ताट.
काय म्हणतेस काय?
दिसताय दिसताय.
ओ एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने.
हा
ते निखिल मिळगर घरात मला कसे म्हणाले, मावशी बस की का दारात.
हा
कशाला
पण माव पुढे जाऊन बघते तर काय,
कोंबड्या कोयला
काय
सगळ्या युट्यूबर ॲटम त्याच्या घरात.
आई
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला आमच्या सुनील देसायाचा हात आणि काढली गावभर वारात.
तर ते तरी फिक्स आहेत काय?
सुनील तरी फीस आहे.
हे फिक्स कसले, हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कवरेज क्षेत्राच्या बाहेर.
अगं त्याला लाईनीत घे.
अगं मग त्यांना लाईनीत घे.
अरे लाईनीत कसले घेतेस? सुंदर असे हरिण त्याचे उळे उळे पाय.
इकडं मी यालाच काय दिसायला वरे लहान आहे.
अरे सुंदर असे हरिण त्याचे उळे उळे पाय. आल्यापासून मला युट्यूबर सूरज गायकर कुठं दिसला नाही. वसण्या गटरात कोसळला की काय?
शी शी शी, मी याला बलबातला असेल सगळा युट्यूबचा सुरज.
ए पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग
फिरायला गेले नाळा सोपाऱ्याच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला?
तुझ्या तोंडाला लागल्या कांदा तुझ्या कधी नाही तर. अगं तुझा यावला जीव हो तुझा होता वय हायच्या फुलं तलावात गेल्या तिथं पटकन मेली पडलं उडी मारून जीव गेलात ना तुझा.
तू का मेला माझ्या जीवा उठलेला?
अगं नाना
अरे फिरायला गेले नाळा सोपाऱ्याच्या खाडीला आणि माग येऊन बघते तर काय, मागे येऊन बघते तर काय, अरे आग लागलेली माझे मित्र प्रदीप मिरजोळ्यांच्या दाढीला.
हा काय हे म्हैसे पैसे पैसे पैसे
पैसा आले पैसे घे.
पैसे आले पैसे आले हो.
ए पेंद्या, अरे साखरेचं पोत सुईनं ओसवले,
कशाला कोयतीने कापून नाही काढायचं? सुईनीच कधी आता सुईन वचवणार.
साखरेचं पोत सुईनं ओसवले आणि ते सूरज तुमरे आहेत ना त्यांना भीमोडन पावडर लावून फसवले.
हा आची आची बाबा थोयच्या होमात पिन होमाची लाची तुझ्या फटके आली नाही ती म्हणजे पावडर फसवला मग काय तुझी ती लाकाला फसवतील तुला.
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा? मी आधीच करणार गाजराचा हलवा आणि टाकणार खोबरा किचून किचून. अगं गाजराचा हलवा कर नाही तर लताळ्यांचा हलवा कर आणि खोबरा किचून किचून टाक नाही तर अक्का टाक. मला कुठं तुझं खोबरा किचून खायला.
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा
निखिल मिरगळ आल्यापासून बसलाय रुसून, जाते आणि खाते त्याला चाटून पुसून.
अगं कशाला?
काय म्हटले?
अगं त्या माझा सूरज काय काय व्हायचा मेल्यान 4-5 दिवस आंघोळ केला नाही होय नमान नावायचा म्हणून त्याला जाऊन चाटून पुसून खा सगळा अंगाचा रस नाही भारी लागल.
ए बाबा, तुम्ही कोण बी असं खायला ना माझ्या पोरीला हात लावायचं नाही.
अगं तुझ्या वायाला मला ना आम्ही कोणबी नाही आहे. तू ह्याला नाही ओळखलास?
हा कोण?
ह्या चिन्नच स्वामी, चिन्नच स्वामी होय मुत्तच स्वामी.
काय हा चिन्नी स्वामी? आणि हा कोण?
हा चिन्नू स्वामी आणि हा आणि तू
वय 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 मुत्तूच स्वामी वेणुगोपाल अय्यर.
कुठल्या नदीतला वय?
कुठल्या नदीतला वयाला तू?
अगं नदीचा वयाला नव्हे वया कोण? चिन्नू स्वामी, मुत्तूच स्वामी आणि मी वेणुगोपाल अय्यर.
हा,
हे बघा बाबा, इतकं फलम दूर फलम तीर फलम, चिन्नू स्वामी मुत्तू स्वामी वेणुगोपाल अय्यर.
तुझ्या तोंडावर वनवा जाऊ दे मी नाही.
निघाले मुका निघाले फटके आली. आता आले तर माझं तुझं एक नाव घेऊन टाक फटकन.
काय?
मग
अरे परवाच गेली होती बैलगाडी शर्यतीला, परवाच गेली होती बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठीमागे लावला होता ठेपा,
हा हा काय म्हणतो बा, फटके आली मेली म्हणतो बलगलीच्या पाती लावून ठेवला थेपा थेपा.
बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा
पेंड्या तुझं नाव घेते मेल्या तुझा बसू ते चेपा.
हॅलो, हे पहा, सुपरहिट मावशीसाठी आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे.
हॅलो काय काम करा.
बर्थडे बॉय शुभम जोशी यांच्याकडून मावशी.
वा भारी.
लय भारी.
आघाडीत बिगाडी इथे चालली कुस्ती आणि नाना दाभोळकर अहो तुमचीच आहे माझ्या हृदयात वस्ती.
हा
अगं ये त्या नाना दाभोळकर तुझ्या हृदयात राहिला तरी कसा कसा?
तुला ठावा नाही
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर.
अगं ये येड्याच्या रताळ्या.
ये वांग्याच्या भरता.
आणि आळवाच्या फतफत्या. अगं मेली जेकू तर उलट घालतात.
अरे एकाच मापाचे असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर.
हा
हर्षद घोटाळचं नाव घेते मी कल्पेश लाखांची लवर.
म्हणतेस काय? मग ही कोणाची गवळ?
ते असं ना तुला काय करायचं?
ए आम्ही निघाले.
निघालो नाही, तू माझं नाव घेतलंस का नाही?
हो.
आता मी पण तुझं फटकन नाव घ्या.
हर्षल घोटाळ,
फटके आली काय बोमतला?
तू घे.
मी फटकन नाव घ्या.
हर्षल घोटाळ.
मला नालं नाही तर. अगं बायकोन केला खीर.
काय?
बायकोन केला खीर.
हा,
कसली रताळ्याची की
तुझ्या वाली फटकी मेली बाई माणूस ना तू. मेली लताळ्याची कोणी खीर केला नव्हती? अगं माझी बायको खीर कसली करते माहिती काय? शेवयांची खीर करते, शेवयांची खीर करते.
शेवयांची, शेवयांची.
माझी जीभ जरा बोबली.
अरे तिचे छावे आहेत ना त्यांची खीर करते ती.
काय म्हणाली?
हा, शेवयांची की
बायकोन केला खीर, तिला वास सुटला घमघम.
तिला वास सुटला घमघम.
बायकोन केला खीर, तिला वास सुटला घमघम. अगं झाले मछे तुझं नाव घेतो चीन तपाक दमदम.
काय कडक कडक नाव नाही का?
अरे पेंद्या, नाना दाभोळकरांच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून.
हा, कशाला झोपून टाक, झोपून.
नाना दाभोळकरांच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आणि हर्षद घोटाळचं नाव घेते चार घरी राखून.
हा बापले अजून एक उलुयो उलुयो
काय
हे पेंद्या, पण तू हे काय आणलं?
व कुचका गुच्छ.
तुला काय चांगलं गुच्छ भेटलं नाही?
अगं तुझ्या फटके आले कुचकली नको कुचकली नको, किती प्रेमान आणलंय माहिती.
अगं ते पुष्पगुच्छ आहे.
मग कुचका गुच्छ आहे मग.
हे पेंद्या, अरे मला ना तुझ्यावर बघितल्यानंतर मी तुझ्याला पागल झाली.
हा
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर.
फिदा.
ए पेंद्रा, ही तुझ्यावर फिदा झाली.
तू माझ्या पिता झाले.
हो हो हो.
आय छप्पर काली मैना.
ए, तुझ्या कानाखाली आवाज काढून मेला. तुझ्यापेक्षा किती
मेल्याची घस लागली.
मेल्याची घस लागली सगळी.
दोन टच नाही पवित्र बॉली.
काय दोन टचबाय म्हणजे पवित्र बॉडी. पवित्र बॉडीला काय मुंबईत आल्यापासून पाणी लागलेलं नसेल, आता गावात गेल्यानंतर आंघोळ करेल हा.
अरे गावाला पाणी किती स्वच्छ आहे माहिती आहे काय? हा? झाली मैना तू दिसतेस चालून वय कोलोना जाशील मलून. ही सगळी 5-50 पोलं तुला टाकतीन पुलून, घेना पिलेम कलून.
या 5-50 पोरांनी जरी मला टाकली पुरून तरी निवद्यातून आलेले नाना दाभोळकर मला काढतील वाढून.
तिच्यावर फटकी येऊ दे आपण निघा बघू कुठे ह्या सगळ्या पोरी तुझ्याच आहेत ना?
ए, चला निघा गं. हो हो, सगळ्या मुली माझ्याच आहेत.
गवळांनो, गोकुळच्या लेकरुकांनी हे गोकुळातच राहिले पाहिजे.
ए बाबा, मुलीच नाही म्हणजे गाड्या बंद जाणार आहे.
एका उंचाच्या दरबारी जाता कामा नये.
चला निघा गं माझ्या मागणं.
डोईवरचे गोरस माठ, ओ, ओ, डोईवरचे गोरस माठ नेऊ नका मथुरेत. डोईवरचे गोरस माठ नेऊ नका मथुरेत. आहे कृष्ण देवांचा माघारी फिरा तू मन गोकुळाला, माघारी फिरा तू मन गोकुळाला.
जाऊन सांगा त्या कानाला आम्ही जाणार मथुरेला. जाऊन सांगा त्या कानाला आम्ही जाणार मथुरेला. नाही दूध पाराला माघारी नाही जाणार गोकुळाला, माघारी नाही जाणार गोकुळाला.
गोवर्धन तो कृष्ण मुरारी अनुसयाला लीला करावी. गोवर्धन तो कृष्ण मुरारी अनुसयाला लीला आहे आमची गोकुळ नगरी. माघारी फिरा तू मन गोकुळाला, माघारी फिरा तू मन गोकुळाला.